यांच्या आईने एकाला चॉकलेट दिलं आणि दुसऱ्याला दिलं नाही म्हणून हे भांडण सुरू आहे बहुतेक. आई, बंड्याला सांग, नाही तर आज हा राहील किंवा मी. ए गुंड्या, आईला काय सांगतो, माझ्याशी बोल ना. ए बाबांनो, तुम्हाला काय करायचंय ते करा, मला सांगू नका. अगं आई, तू अशी का बोलतीये? थांब ना, कुठे जातेय? <laughs> आणि ही माझी आई जेवणाची तयारी करत होती फोनवर बोलता बोलता. तेवढ्यात बाहेरून भांडणाचा आवाज आला. बाहेर जाऊन बघते तर भांडण संपलेलं. आईने होत्या नव्हत्या सगळ्या भाज्या बाहेर आणून ठेवल्या आणि बोलते, भाज्या साफ करायला घ्या. बोलता बोलता भाज्या साफ झाल्या. आणि ही बघा आजकालची मुलं, सगळ्यांकडे मोबाईल आहे. आणि हा क्रिश फक्त तीन वर्षाचा आहे, अजून शाळेत पण जात नाही. हा बोलतो, माऊ माझा अभ्यास झालाय म्हणून मी मोबाईल बघतोय, दादाचा नाही झाला, त्याला बोल. काय बोलू आता याला. आणि या मॅडम त्यांच्या मुलासोबत खेळत होत्या. मुलांचं खेळून झालं पण यांचं काही होत नव्हतं. आणि मग चहाशिवाय दिवस कसा संपणार माझा.